नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, रात्र छान असा चंद्र गोलेला आहे, पौर्णिमेचा चंद्र, आणि छान असं माझ्या बागेमध्ये खूप छान असं लाईटिंग लावले. तुम्हाला प्रत्येक वेळी दाखवतोच. खरं आज एक खास गोष्ट तुम्हाला दाखवावीशी वाटली, ती म्हणजे माझ्या बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फुलणारी अशी रातराणी. इतका छान ह्याचा वास येतोय, तुम्हाला मोबाईलमधनं देता आला असता तर नक्की दिला असता. तर असलं भारी फुलल्या रातराणी आज आणि इतकं छान वाटत होतं, त्यामुळे लगेच व्हिडिओ केला आणि तुमच्यासाठी शेअर केला आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात छान अशी दिसत्या. खरंच रातराणी तुम्ही लावली पाहिजे, जास्त काळजी घेणारं हे काही झाड नाही. प-, तुम्ही फक्त थोडंसं खत आणि पाणी घातलं तरी हे खूप चांगल्या प्रमाणात हिला रातराणी येते आणि इतकी भारी दिसायला लागली आज. आणि इतकं बघा की त्याला फुलं किती लागले तुम्हाला समजू शकताय. आणि मला इतका आनंद झालेला ह्या वासामुळे की मला राहवलंच नाही, त्यामुळे मी लगेच व्हिडिओ केला आणि तुमच्यासाठी टाकलाय. तर बघा ही रातराणी कशी वाटली तुम्हाला हे नक्की सांगा. तुम्हाला ही आवडते का रातराणीचं फुल हेही नक्की सांगा. तुम्ही कधी रातराणी पाहिलेले आहे का हेही मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.